न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंट येथे मोठ्या उत्साहामध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन. स्थानिक न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंट येथे दिनांक अकरा, बारा व तेरा जानेवारीला विद्यार्थ्यांकरिता वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले व त्याचाच आज दिनांक अकरा जानेवारीला मोठ्या उत्साहात व थाटामाटात उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्यात मान्यवर म्हणून श्री पंडित पंडागडे, माजी प्राथमिक शिक्षणाधिकारी अमरावती, प्रकाश शेंडे, माजी सैनिक, श्री दीपक गावंडे, अनिता गोदने, शाळेचे संचालक मंडळ, शाळेच्या प्राचार्य, उपप्राचार्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेतील चिमुकल्यांनी पाहुण्यांचे औक्षण करून स्वागत केले. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेच्या व लाल बहादूर शास्त्री यांच्या फोटोचे पूजन व हारार्पण करण्यात आले. त्यानंतर शाळेकडून मान्यवरांचे स्वागत करून या वार्षिक स्नेहसंमेलनाला सुरुवात करण्यात आली. पहिल्या दिवशी सुरुवातीही nursery, K G one, K G two मधील चिमुकल्यांच्या नृत्याने करण्यात आली. त्यानंतर वर्ग पहिली ते तिसरीतील सर्वच विद्यार्थ्यांनी खूप सुंदररित्या सर्व मान्यवरांपुढे व पालकांपुढे मनमोहक असे सादरीकरण केले. या उद्घाटनीय कार्यक्रमाला शाळेच्या संचालक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर राम गोदने, उपाध्यक्ष सुधाकर ठाकरे, सचिव अनिल गुल्हाणे, सहसचिव श्याम खंडेलवाल, कोषाध्यक्ष डॉक्टर राजेंद्र राजुरिया, माजी अध्यक्ष गोपाल वानखडे, सदस्य विनय यावलकर, पालक शिक्षक संघाचे सर्व पदाधिकारी, पालकवर्ग हे सर्वच या चिमुकल्यांचे कौतुक पाहण्याकरिता मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या प्राचार्य सौ माधुरी बोंडे, उपप्राचार्य प्रतीक शुक्ला, सन्माननीय श्वेता गणोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली या उद्घाटनीय सोहळा संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्तिकी खुरद, त्याचबरोबर वर्ग दहावीतील काही विद्यार्थ्यांनी केलेत. तर उपस्थितांचे आभार मीनाक्षी वहाणे यांनी मानले. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शाळेतील सर्व शिक्षक त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य प्राप्त झाले.
संत्रानगरी वरुड शहरातील न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंट येथे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळा मिळावा याकरता शालेय गॅदरिंगचे आयो- आयोजन करण्यात आलं. याच कार्यक्रमाला प्रकाशजी केंडे सर उपस्थित झाले. सर, काय सांगू शकाल तुम्ही आजच्या कार्यक्रमासंदर्भात?
मी ज्या ज्यावेळेस यांचा गॅदरिंगचा कार्यक्रम असतो त्यावेळेस मला जे आमच्या प्रिन्सिपल मॅडम आहेत, बोंडे मॅडम, त्या नेहमी नोट करतात आणि मी ॲज ए आर्मी ऑफिसर आणि रुलिंगप्रमाणे चालणारा मनुष्य आहे. मी बिलकुल वेळेचा पंक्च्युअल आहे आणि यांच्या कार्यक्रमात मी आवर्जून येतो. खरोखरच इथला जो स्टाफ आहे फार सुंदर आहे, यांचे जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे फार सुंदर आहे आणि त्यांच्या नेहमीच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी माझ्या त्यांना शुभेच्छा आहे. आणि माझ्या सर्व सैनिकातर्फे या शाळेचा चांगला चांगला उद्धार हो आणि चांगले चांगले ऑफिसर्स घडो, चांगले शैक्षणिक इथून डॉक्टर, वकील, इंजिनियर बनो अशी माझी त्यांना शुभेच्छा आहे. धन्यवाद, thank you. ही शाळा अशीच नेहमी नेहमी उन्नती करो ही माझी परमेश्वराची शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
शहरातील न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंट हे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा याकरता विविध कार्यक्रमाचं आयोजन होत असतात, विविध इव्हेंटसुद्धा आयोजित करत असतात. आज यावेळेस विद्या शालेय शालेय गॅदरिंगचे आयो आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं नेमकं या कार्यक्रमात कसं काय नियोजन आहे या, या शाळेच्या प्रिन्सिपल यांच्याकडून जाणून घेऊ आपण. आपल्यासोबत आहेत न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटच्या मुख्याध्यापिका सौ माधुरी भोंडे मॅडम. नेमकं मॅडम, आज आजपासून मुलांचं शैक्षणिक ग्रोथ वाढवण्याकरता किंवा मुलां मुलांच्या विविध गुणांना वाव मिळण्याकरता गॅदरिंगची व्यवस्था करण्यात आली, नेमकं कुठले कुठले कार्यक्रम होणार आहेत?
नमस्कार, मी Madhuri Bhonde, principal of New Orange City Convent. आमच्या इथे यावर्षी स्पेक्ट्रम या थीमच्या अंतर्गत तीन दिवसीय स्नेहसंमेलन आयोजित केलेलं आहे. तर अकरा तारीख जानेवारी आज नर्सरी टू थर्ड स्टँडर्ड, उद्याला फोर टू सेवन स्टँडर्ड, मग तेरा जानेवारीला एट टू टेन स्टँडर्ड, असे तीन दिवसामध्ये हे सगळं अरेंजमेंट केलेलं आहे. आणि हा जे गॅदरिंगचा भाग आहे हे को क्युरिक्युलर ॲक्टिव्हिटी म्हणून आणि हे को स्कॉलस्टिक एरियाजमध्ये मुलांचा एक स्किल्स आणि टॅलेंट डेव्हलप होते आणि त्यांचे सर्वांग सर्वांगीण विकासासाठी हे असे आनंदाचे कार्यक्रम ठेवल्या जाते आणि याच्यामधून मुलांना एक डायस प्लॅटफॉर्म मिळतो, कॉन्फिडन्स वाढतो त्यांचं. आणि याकरता आमच्या शाळेचे सगळे टीचिंग, नॉन टीचिंग स्टाफ खूप आधीपासून, एक महिना आधीपासून तयारीमध्ये लागलेले आहे. मुलांकडनं तशी प्रॅक्टिस करून घेतात. स्कूल डायरेक्टर्स जे मॅनेजमेंट मेंबर्स आहेत त्यांचासुद्धा फुल सपोर्ट आहे. वेळोवेळी ते सुद्धा गाईड करतात, येऊन पाहतात आणि त्यांचे शुभेच्छा आमच्या सगळ्यांसोबत आहे. पालकांनासुद्धा हे विनंती आहे की त्यांनी तिन्ही दिवस आमच्या शाळेचा हा कार्यक्रम पाहावा, मुलांचा आपल्या मुलांचं कौतुक करावं आणि त्यांना शुभेच्छा द्यावा. ही शुभेच्छा. धन्यवाद.
न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटच्या वतीने अकरा ज जानेवारी ते तेरा जानेवारी या तीन दिवसामध्ये विविध मुलांचं कलागुणांना वाव मिळण्याकरता स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये नर्सरी ते टेन टेन क्लासपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देण्याकरता विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये नावाजलेली संस्था म्हणजे न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंट आहेत. मॅडम, आपल्या कॉन्व्हेंटविषयी काय सांगू शकाल?
आपल्या कॉन्व्हेंट शाळेविषयी किंवा आपल्या शाळे
स्कूलला आता आम्ही ट्वेंटी फिफ्थ इयरमध्ये पदार्पण करत आहोत. सिल्वर जुबली आम्हाला नेक्स्ट इयर सेलिब्रेट करायची आहे. शाळेमध्ये एटीन हंड्रेड प्लस स्टुडंट्स आहेत आणि आमचं आत्तापर्यंत टेनचे भरपूर स्टेट बोर्डचे आणि सी बी एस सीचे बॅचेस पासआउट झाले आहे विथ हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आणि above ninety ninety three ninety five पर्सेंटपर्यंत highest topper गेलेला आहे. तसंच स्पोर्ट्सचे फील्डमध्ये सुद्धा रायफल शूटिंगमध्ये सी बी एस सीनी स्टेट बोर्डमध्ये नॅशनल लेवलपर्यंत मुलं मुलांनी गोल्ड मेडल्स अचीव केलेले आहे. स्केटिंग आहे, आर्चरी आहेत आणि अशा अनेक इंडिव्हिज्युअल आणि ॲथलीट्स गेममध्ये सुद्धा मुलांनी स्टेट लेवल, नॅशनल लेवलपर्यंत अचिव्हमेंट केलेलं आहे. आणि यावर्षीसुद्धा काही बॅचेस आहेत आणि यावर्षीसुद्धा सगळ्यांनी सपोर्ट आणि पार्टिसिपेशन केलेलं आहे स्पोर्ट्समध्ये आणि अचिव्हमेंट खूप छान आहे यावर्षीसुद्धा.
वरुड शहरातील orange city new on new orange city convent या शाळेच्या वतीने वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन अकरा जानेवारी ते तेरा जानेवारी या तीन दिवसामध्ये राबवलं आहेत राबवत आहेत आणि त्याच निमित्ताने वरुड शहरामध्ये विविध कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला प्रत्येक पालकांनी आवर्जून उपस्थित राहावं असं आज मॅनेजमेंटच्या वतीने तथा शाळेच्या मुख्याध्यापिका भोंडे मॅडम यांनी सुद्धा आवाहन केलं आहे. प्रत्येकाने या तीन दिवसीय कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि मुलांच्या कलागुणांना वाव देण्याकरता मुलांच्या शिक्ष मुलांनी केलेल्या कलाचा कुठेतरी त्यांना कुठेतरी त्यांना कुठेतरी आधार मिळावा आणि त्यांच्या कार्याचा कुठेतरी कौतुक व्हावं याकरता प्रत्येकाने सहभागी व्हावं व्हावं हीच विनंती. पा न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटचे उपमुख्याध्यापक तथा व्हाईस प्रिन्सिपल श्री शुक्ला सर आहेत. प्रत्येक कार्यामध्ये सिंहाचा वाटा, खारीचा वाटा हा सगळा मॅनेजमेंटचा असतोच, परंतु शुक्ला सर आणि या शाळेच्या मुख्याध्यापक यांचा मोठा वाटा असतो. सोबतच त्यांना शिक्षकांची साथ मिळतात. सर, आज मुलांचं स्नेह शाळे शालेय स्नेह स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं, काय सांगू शकाल?
स्नेहसंमेलन हे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण गुणवत्ता विकासाकरिता दरवर्षी आयोजित करण्यात येते आणि ऑरेंज सिटी मागील पंचवीस वर्षापासून एकोणीसशे नव्याण्णवपासून ते सन दोन हजार चोवीसपर्यंत अविरतपणे अखंडपणे हे काम सुरू आहे. विद्यार्थ्यांचा विकास हाच आमच्या शाळेचा ध्यास आहे आणि यातून आम्हाला एक सामाजिक बांधिलकीसुद्धा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला प्राप्त करता येते. आणि विद्यार्थी जे आहे हे विद्यार्थी सर्व वर्गातनं प्रत्येक समाजाच्या घटकातील आमच्या शाळेमध्ये आहे आणि खरंखरंच त्यांचे जे गुण आहेत, त्यांचे जे सुप्त गुण आहे ते ते सुप्त गुणांचा विकास ते या कार्यक्रमातून स संपूर्ण वरुडवासियांना नक्कीच दाखवतात आणि नक्कीच त्यांच्या भविष्याच्या बांधणीकरिता अशा प्रकारचे कार्यक्रम वरदान ठरेल इतकं मी या प्रसंगी सांगू शकतो.
धन्यवाद सर. खरंच आज न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटच्या वतीने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा याकरता वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन होत असतात. सोबतच वर्षभरसुद्धा विविध कार्यक्रमाचं आयोजन होत असतात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या कलेला कुठेतरी कौतुक होत असतात आणि त्याकरता सर्व पा शिक पालकांसह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग सर्व सहभागी होत असतात. त्यांच्या त्यांच्याच मार्गदर्शनामुळे विद्यार्थी घडत असतात.